नमस्कार. हॉटेलसारखे जेवण बनवण्यासाठी गृहिणीसाठी काही खास kitchen tips. हॉटेलमधील काही पदार्थाची चव नेहमीच आपल्या जिभेवर रेंगाळत असते, पण तेच पदार्थ घरी बनवले तर ते रेस्टॉरंटसारखे बनत नाही. अनेकदा काही गृहिणी एखादा पदार्थ यूट्यूबवर बघून ट्राय करतात, पण त्याचीही चव हॉटेलातील पदार्थासारखी येत नाही. हॉटेलमध्ये नेमकं काय साहित्य वापरतात, ते जेवणात कोणता मसाला वापरतात, मग मी तो वापरल्यावरही माझी ग्रेव्ही अशी का झाली, असे एक ना हजार प्रश्न आपल्याला पडतात. पण हॉटेलमधील शेफ वापरत असलेल्या स्वयंपाकाच्या टिप्स आज आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्हीही हॉटेलप्रमाणे रुचकर जेवण बनवू शकता. गृहिणीसाठी खास kitchen tips. एक, दही चांगले घट्ट लागण्यासाठी कोमट दुधात दही घातल्यानंतर त्यात हिरव्या मिरचीचे तीन किंवा चार देठ टाकावेत, त्यामुळे दही घट्ट लागते. मिरचीच्या देठात एन्झाईम्स नावाचा घटक असतो, त्यामुळे दही घट्ट होते. दोन, डाळ माखणी बनवताना काळ्या उडीदाची अख्खी डाळ वापरावी. ती कमीत कमी सात ते आठ वेळा धुवून भिजत ठेवावीत. यानंतर ती डाळ न धुता शिजवा, त्यामुळे डाळीला विशिष्ट चव येते. तीन, बिर्याणी, डाळ तडका या पदार्थांना स्मोकी फ्लेवर असला तर त्याला छान टेस्ट येते. यासाठी बिर्याणी, डाळ तडका झाल्यानंतर एका वाटीत जळता कोळसा घ्या, त्यात दोन तीन लवंग आणि एक टीस्पून तूप कोळशावर टाका. त्यानंतर घट्ट झाकून ठेवा, त्यामुळे तीन ते चार मिनिटात मस्त स्मोकी फ्लेवर येईल. चार, हिरव्या भाज्यामध्ये क्लोरोफिल नावाचा घटक असतो. अनेकदा भाजी शिजवताना भाज्यांचा हिरवा रंग निघून जातो, त्यामुळे या भाज्या शिजवताना एक टीस्पून खाण्याचा सोडा टाकावा, त्यामुळे हिरवा रंग तसाच राहतो. तसेच हिरव्या भाज्या शिजवताना कधीही झाकण ठेवून शिजवू नये. पाच, लसूण सोलणे हे सर्वात अवघड काम समजले जाते. मात्र लसूण पटकन सोलण्यासाठी ते एक मिनिट ओव्हनमध्ये गरम करा. त्यानंतर एका घट्ट झाकणाच्या डब्यात घालून जोरात हलवा, त्यामुळे लसणाच्या पाकळ्या निघून जातील. सहा, शेंगदाणे ओव्हनमध्ये छान भाजले जातात. एका विशिष्ट तापमानावर शेंगदाणे भाजा, त्यामुळे चांगली चव येते. सात, जर घरात एक्सपायर झालेले टोमॅटो केचप असेल तर ते तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यांना लावून ठेवा, त्यामुळे ते चकाकतील. आठ, सफरचंद कापले ऑक्सिडेशन रिॲक्शनमुळे ते काळे पडतात, त्यामुळे सफरचंद कापल्यानंतर त्यावर लिंबाचा रस किंवा व्हिनेगर लावा, त्यामुळे ते काळे पडणार नाही. सॅलड करताना ही टीप नक्की वापरावी.
दहा. जैन जेवण बनवताना कांदा किंवा लसूणचा वापर करता येत नाही, त्यामुळे जैन जेवण चविष्ट बनवण्यासाठी ओवा आणि हिंगाचा तडका द्या. जेवण हॉटेलसारखी टेस्टी होईल. अकरा. भजी किंवा पुऱ्या तळाल्यानंतर तेल काळे होते, ते पुन्हा वापरता येत नाही. अशा वेळी थोडा शिजलेला भात त्या गरम तेलात घालावा, त्यामुळे तेलाचे काळे कण भाताला चिकटतात आणि तेल स्वच्छ होते. बारा. छोले भटुरे करतेवेळी भटुरचे पीठ मळताना मैद्यात थोडा उकडलेला बटाटा कुस्करून टाकावा, त्यामुळे भटुरे छान फुगतात आणि मऊ राहतात. तेरा. अनेकदा आपण कडधान्य भिजत घालायला विसरतो, पण जर तुम्ही कडधान्य भिजत घालायला विसरला असाल तर ते शिजवताना त्यात थोडा सोडा घालावा. चौदा. पावसाळ्यात अनेकदा मिठाला पाणी सुटते, यावेळी मिठाच्या भरणीत थोडेसे तांदूळ टाकावे, त्यामुळे मीठ मोकळे राहते. पंधरा. काजू, बदाम, अक्रोड भाजून थंड करून हवाबंद भरणीत ठेवा, त्यामुळे ते खवट होणार नाही, तसेच ते कडक राहतील. धन्यवाद.